Hello everyone, welcome back to my YouTube channel. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर आणि एका नवीन व्हिडिओमध्ये. तर चला, तुम्हाला मी दाखवते आज आमच्याकडे. हे बघा, मला तुला दाखवते. आम्ही आणलं आंब गाईस, लय शोधलं, कुठं कुठं गेलतो आम्ही शोधायला. मग करंजाड्यान गेलो आणि तेव्हा मी टाकलं. चला, तुम्हाला सगळं दाखवते प्रोसेसिंग कशी करते ही. तर चला, आम्हाला माहित नाही करबट म्हणजे काय, पण तुम्हाला नक्कीच म्हणजे दाखवते कसं आहे त्या रेसिपी कशी आहे ती. बघा, तुम्हाला दाखवते मी, कनेक्ट राहा लास्टपर्यंत. तर चला गाईस, तुम्हाला तर दाखवते. हे बघा आंबे आणि जाऊया किचनमध्ये. चला, हे घ्या. आणि मी किचन दाखवणार नाही, लई पसारा आहे किचनमध्ये. किचनमध्ये लई पसारा आहे, तर तुम्हाला दाखवणार नाही. बघूया रेसिपी.
देवा महाराजा, देवा महाराजा, देवा महाराजा, देवा महाराजा. गोमू माहेरला जाते हो नाखवा, गोमू माहेरला जाते हो नाखवा, हिच्या गोवाला कोकण दाखवा, हिच्या गोवाला कोकण दाखवा. हैया हो, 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 हैया हो. निळा निळा हा दर्या, गर्द झाडी.
गोमू येशील का ग तू कोकण किनारी?
कोकणचा रानमेवा, लाल माती.
लखलखतई चांदण पुनवाच्या राती. लखलखतई चांदण
पुनवाचे राती. गोमू माहेरला जाते हो नाखवा, गोमू माहेरला जाते हो नाखवा, हिच्या गोवाला कोकण दाखवा, हिच्या गोवाला कोकण दाखवा.
मेरे सैया को लेकर कोकण चली मैं.
तर गाईज आता ना तिथं उकळत ठेवलं आहे आणि आमचा गॅस सगळा पसारा इग्नोर करा. बाकी आता झाल्यावर तुम्हाला दाखवतोय. किती मिनिटं ठेवायचं आहे हो? 5 मिनिटं. 5 मिनिटं ठेवायचं आहे असा. तर चला तुम्हाला झाल्यावर दाखवतो मी आता. आता तुम्हाला झाल्यावर दाखवतो. गाईज आता बघा असं झालंय. दाखव हर्षक घातलं वरती काढून टाकू थोडा. हे बघा. सो गाईज रेडी झालेला आहे बघा. कसला भारी वाटते, क्रीमी क्रीमी.
ज्याला द्यायचं नाही.
घेणार आहे, खाणार आहे मी. आता डायरेक्ट प्लेटमध्ये काढलं तुम्हाला दाखवतोय बघा. पहिल्यांदा खातो आम्ही ना, पहिल्यांदा खातो आम्ही
ए करबट जा.
करबट. हा मम्मीने नाव घेतला करबट.
जा असं काय.
गाई त्याचं नाव करबट आहे, करबट ना, करबट. आणि हा आहे आमचा बाबू. तर बघूया बाबू खाशील?
सगळ्यांना थोडं थोडं देते ना.
थोडा थोडा दे, परत घेऊ.
परत घ्या.